सिडको नोडमधील पनवेल महापालिकेमार्फत पहिले पुनर्विकास बांधकाम परवाना मंजूर झालेल्या दीप बिंदिया या नवीन पनवेल येथील प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ बुधवारी संपन्न झाला. रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभहस्ते तर पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी नगराध्यक्ष भाजपचे ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. प्रियल ग्रुप आणि कांडपिळे ग्रुप यांच्या वतीने या प्रकल्पाची उभारणी करण्यात येणार आहे. भाजपचे प्रदेश कामगार मोर्चाचे सचिव संजय भगत आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सुजाता भगत यांनी विधिवत गणेशाची पूजा करून या प्रकल्पाचा शुभारंभ केला. या भूमिपूजन सोहळ्याला सौ शकुंतला ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, चारुशीला घरत, जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेवक अजय कांडपिळे, अनिल भगत, तेजस कांडपिळे, सोसायटीचे चेअरमन सुनीता दुंद्रे, सेक्रेटरी सचिन भोजने, नावे ग्रामपंचायत माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, कांडपिळे ग्रुपचे रुपेश कांडपिळे, प्रियल ग्रुपचे जयेश गांधी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नव्याने होत असलेल्या भूमिपूजन समारंभाला रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी शुभेच्छा दिल्या.
नाव नुसतं ऐकलं तरी पनवेलचं एक वैभव आहे. कानपिले पूर्वी असेल, पण नुसतं पोदी नाही, नुसतं पोदी पुरतंच नाही कानपिले, तर वैभव आहे. आणि त्यांच्या जोड्यात मोरे बसले, आमचा जुना कार्यकर्ता आहे मोरे जो आहे ना नगरपालिका असताना. तर अशा रीतीनं ह्या पोदी एरियामध्ये एक छान सुंदर असं ह्या प्रोजेक्ट उभा राहत आहे. Style, space, connectivity, all in one address. छान ॲड्रेस दिला आहे त्यांनी. त्यांचा ॲड्रेस म्हणजे गेला एका जागेवर आलं की सगळं काही मिळणार आहे. भव्य दिव्य बिल्डिंग दिसते आणि त्याच्याबरोबरीनच इनडोअर, आउटडोअर, टेरेस वगैरे, गार्डन, हे सगळ्या सोयी पाहिल्यानंतर प्रत्येकाला वाटेल की हां, इथंच यावं आणि इथंच आपलं घर असावं. आणि अशा पद्धतीनं तुम्ही मूळचे आहेत ते तर लोक राहणारच आहात, पण त्याच्याबरोबर आणखीन तुम्हाला चांगले सहकार्य मिळणार आहेत आणि टिकाऊ, म्हणजे आता हे पंचवीस तीस वर्षात नाही, चाळीस वर्षात नाही, तर शंभर वर्ष टिकावी अशा प्रकारची ही बिल्डिंग व्हावी, अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. आपले सर्व जयेशभाई किंवा कानपिले हे जे आहेत हे जुने जाणते कॉन्ट्रॅक्टर आहेत. इथे आल्यानंतर त्यांच्या खटाव साहेबांनी ओळख मिळालं झालं, जयेशभाई, अरे हो म्हटलं, आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा होतो ना तेव्हापासून त्यांचं नाव आम्ही नगरपालिकेच्या काळापासून आम्ही तिथे बघतोय. तर ते आणि कानपिले सुद्धा चांगलं जम बसवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं इथं सुखानं सर्व नांदतील, वाढतील, मुलाबाळांच्या दृष्टीने खेळतील, हसत खेळत त्यांचं शिक्षण विक्षण होऊन पुढे जातील. आज पनवेलमध्ये सर्व काय आलेलं आहे. जे पनवेल आता जुनं आपलं नगरपालिका होती तर टाऊन होतं, हे टाऊनच्या ऐवजी आता महापालिका झाली आणि या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि त्या सगळ्या गोष्टी ॲट वन प्लेस इथं आनंदानं नांदतील असे तुमचे जे प्रोजेक्ट आहे तो छान सुंदर लवकर पूर्ण व्हावा, तुम्ही आनंदानं व्हावं अशा शुभेच्छा देऊन मी थांबतो.
अनेक मंडळी आपल्या परिसरातली या मंचावरती आहेत. माजी नगराध्यक्ष किंवा माजी उपमहापौर चारुशीला घरत आहेत, अजय शेठ कानपिळे आहेत. त्याचबरोबरीनं आपण सर्व वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी, वेगवेगळ्या क्षेत्रात वावरणारी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहात. या पनवेल परिसराचं बदलतं चित्र आपण सगळ्यांनी मिळून पाहिलेलं आहे. आणि ज्यामुळे महापालिका जेव्हा झाली, आता एक ऑक्टोबरला या महापालिका पूर्ण व्हायला जवळपास दहा वर्ष ही आता पूर्ण होतील किंवा दहावं वर्ष सुरू होईल या वर्षी. तर या दहा वर्षाच्या स्थित्यंतरामध्ये महापालिकेच्या मध्ये सुद्धा बरेच बदल व्हायला लागले. महापालिकेचा डीपी प्लॅन पब्लिश झाला आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या नव्या नव्या जे U D C P R हे हा जो इंग्रजी शब्द आहे, युनिफाईड डेव्हलपमेंट रूल्स हे जे आलेले आहे, या रूल्सचा फायदा हा सर्वत्र मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यामुळे हा रिडेव्हलपमेंट मधला जो प्रोजेक्ट आहे, सिडकोच्या क्षेत्रामधल्या खाजगी इमारती, सिडकोच्या क्षेत्रातले सिडकोच्या इमारतींचं रिडेव्हलपमेंट चालू आहे, पण खाजगी इमारतींना रिकन्स्ट्रक्शनला परवानगी होती, ती रिडेव्हलपमेंटला मिळालेली ती पहिली परवानगी आहे. आणि त्यामुळे त्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या खाजगी विकासकांना खाजगी बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट करायचं आहे त्यांच्यासाठीचा मार्ग हा एका अर्थानं खुला झालेला आहे. याबद्दल मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं महायुतीचं सरकार, या सरकारच्या माध्यमातून या प्रकल्पामध्ये आणि या पुढच्या कालावधीमध्ये आपल्या पनवेल परिसरामध्ये लोकांना येणाऱ्या सर्व अडचणी दूर करण्याच्या दिशेनं जे जे करणं आवश्यक आहे त्यासाठी मी आपल्या सोबत सातत्यानं काम करीन याची ग्वाही या निमित्तानं देतो.